हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सर्वांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. तर हा रविवारचा व्हिडिओ आहे. तर सकाळी मुलांना कराटे क्लास आता सकाळीच ठेवलेला होता, कारण गरमी भरपूर आहे, दुपारचं गरम होते जास्त, त्यामुळं मग सकाळचं त्यांना क्लास होता म्हटल्यानंतर त्यांना ज्यूस करून दिला आणि मुलांना कराटे क्लासला सोडलं. तर नाश्त्यामध्ये आज केरळच्या पद्धतीचंच बनवायला घेतलेलं होतं. सुट्टी असेल तर मग असंच घेते. तर नाईस पत्री आणि हिरव्या मुगाची भाजी, म्हणजे आपले जे मूग असतात ना, तर ते कुकरमध्ये शिजवून घेतलं अगोदर, हळद मीठ हिरवी मिरची घालून असं 3 ते 4 शिट्ट्या करून घेतल्या आणि नंतर ते पातेल्यामध्ये काढून घेतलं होतं. त्याच्यामध्ये थोडंसं नारळाचं दूध काढून घातलं आणि नंतर मग वरून खोबरेल तेलामध्ये मोहरी कढीपत्त्याची फोडणी घालून घेतली. तर सुट्टी असेल तर मग असाच नाश्ता बनवायला घेते, कारण मग पोहे उपीट केलं तर मग मुलांना ते जास्त आवडत नाही. तर मग सुट्टी दिवशी मग असा नाश्ता असेल तर 2 वेळ मग नाश्ताच खातात ते. तर हे तांदळाचं पीठ आहे. आता हे पीठ एकदमच करून ठेवलं तरी चालतं, म्हणजे एकदमच 5 किलोचं पीठ असं करून ठेवते. तर अगोदर पाणी उकळून घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये हे पीठ मिक्स करून असं झाकून ठेवलं होतं, मीठ टाकून, मीठ फक्त टाकलं होतं, बाकीचं काही नव्हतं त्याच्यामध्ये. नंतर ते ना व्यवस्थित असं मळून घेतलं आणि हातानेच असं ना अगोदर थोडंसं थापून घेते आणि नंतर थोडंसं बेलण्याने लाटून अगदी पातळ असं लाटून घ्यायचं चपातीसारखं. आणि नॉनस्टिकच्या तव्यामध्ये भाजलं ना त्याला सॉफ्टपणा छान येतो आणि चव पण छान लागते. आपल्या जर तव्यामध्ये आपण चपाती बनवतो त्या तव्यात भाजलं तर मग थोडीशी भाकरीसारखी चव लागते त्याची, त्यामुळे मी ह्या तव्यामध्ये भाजते. तर थोडंसं तेल लावून दोन्ही बाजूनी ना व्यवस्थित असं भाजून घेतलं ना अगदी सॉफ्ट असं होतात आणि म्हणजे दात नसणाऱ्या लोकांना पण चावेल इतक्या सॉफ्ट होतात. इकडे याला पत्री म्हणलं जातं. तर मग ते मी असं, आणि गरम झालं तरी छान लागतं किंवा ते जर थोडंसं थंड झालं तरीही छान लागतं, फक्त बनवायला थोडासा वेळ जातो. आता इकडच्या पद्धतीचं बनवायला घेतलं ना तर वेळ थोडासा जास्त जातोच. आपल्या पद्धतीचं असेल तर नाश्ता पटकन होतो, पण मुलं थोडंसं आवडीनं खातात म्हणल्यानंतर मग कधी इकडचं कधी तिकडचं असं बनवते. तर असं ना सर्वांना भाजून दिलं गरम गरमच खायला. आता गरम खायची सवय असेल तर मग ना थंड झालेले पदार्थ खायला आवडत नाहीत. आणि हे थोडासा भाजायला वेळ जातो, म्हणजे थोडंसं मीडियम टू हाय फ्लेमवरती ना दोन्ही बाजूने असं व्यवस्थित असं भाजून घेतलं तरी चालतं, चव छान लागते, फक्त थोडासा टाईमच जातो. तर नंतरच्या थोड्याशा अशा मोठ्या मोठ्याच केल्या आणि ते लाटताना पण ना अगदी काळजीपूर्वक लाटायला लागते, ते बेलण्यासोबत चिकटून येते किंवा मग ते पळपुटाला चिकटते, उचलता येत नाही असं होतं. तर थोडंसं पळपुटाला आणि बेलण्याला तेल लावून घेतलेलं होतं. आणि अगोदर मग मी हातानं असं थोडंसं आपण धपाटी थाप घेतो करतो तसं थोडंसं हे करून घेते आणि नंतर मग हलक्या हाताने मग थोडंसं बेलण्यानं लाटून घेते, म्हणजे पाहिजे तेवढी जेवढी पातळ असेल ना तेवढी मग खायला छान लागते. तर असं करून मग मी बनवून घेतलेलं होतं.
आणि ते उचलताना पण थोडंसं चिकटतं, काळजीपूर्वकच म्हणजे करावं लागतं. आता आपली चपाती बनवायची असती तर पटकन झाली असती. तर असा झाला होता नाश्ता आज तयार. तर मग मुलांना पण दिला आणि नंतर मग मी पण नाश्ता करून घेतला. आता त्याचं थोडंसं पीठ बाकी राहिलं होतं, तर मग त्याच पिठामध्ये ना आपण जे मोदकाला सारण करतो ना मोदक बनवण्यासाठी, तसंच मग खोबरं नारळ फोडलेला होता म्हटल्यानंतर खोबरं खिसून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडासा गूळ घालून थोडंसं तूप घातलं होतं आणि नंतर मग वेलची पूड पण घातली थोडीशी. असं सारण करून घेतलं आणि ते जे पीठ आहे त्याच्यामध्येच परत ते सारण भरून शिजवून घेतलं. तर हे पण छान लागतं. इकडे याला आडा म्हणतात. तर हे नंतर मी केळीच्या पानावरती ना असं पातळ असं थापून घेतलं. आता मोदकाचा शेप दिला तरी चालतो, पण त्याला थोडासा वेळ जातो. आणि हे तांदळाचं पीठ कसं थोडंसं चिरतं, त्यामुळं मग हे असं बनवलं होतं. तर केळीच्या पानावरती थापून घेतलं आणि त्याच्यामध्ये हे सारण भरून ना असं उकड काढून घेतली एक. तर हे पण खायला ना खूप छान लागतं. आता आज थोडंसं आता सारण बाकी राहिलं, तर आता म्हटलं उद्या त्याचं आता पीठ कसं पीठ मळलेलं पीठ जास्त वेळ ठेवत नाही, तर मग सारण राहिलेलं म्हटलं फ्रीजमध्ये ठेवून उद्यानंतर त्याचं मुलांना बनवून दिलं तरी चालते. तर चवीला छान लागतं. तर मग असं 4 ते 5 झाले होते, तर ते पण मी बनवून घेतले. आपली मोदकचीच टेस्ट आहे आणि तांदळाच्या पिठामध्ये मोदक केल्यानंतर कसं चव छान लागते, तशीच चव याची. फक्त हे पीठ मळताना त्याच्यामध्ये दूध वगैरे काही घातलेलं नव्हतं, फक्त पाणी उकळून आणि मीठ घातलेलं होतं. तरी पण हे असं केलं तरी ना म्हणजे छान चव लागते आणि झटपट होतात हे. मोदकचा शेप पटकन येत नाही, चिरतं पीठ सारखं जास्त ते. हे कसं असं केळीच्या पानावरती थापलं की पटकन म्हणजे पाहिजे तेवढं पातळ पण होतं आणि पटकन तयार होतं. तर मी हे असं करून थापून घेतलं आणि म्हणजे बाकी राहिलेल्या पिठामध्ये हा आडा पण बनवून घेतला. तर जेवढं पाहिजे तेवढं म्हणजे पसरून थापायला येते आपल्याला असं केळीच्या पानावरती घेतलं तर. आणि असं आपल्या करंजीचा शेप असतो अशा शेपमध्ये मी ते हे केलं होतं फोल्ड करून. नंतर एक 10 मिनिट अशी उकड काढून घेतली, तर छान असा आडा पण तयार झालेला होता. हा थंड झाला तरीही छान लागतो, असं काही नाही की हा गरमच खाल्ला पाहिजे, पण नाश्त्याचे पदार्थ असतात ते कसं गरमच छान लागतात. तर मग हे पण माझं आता बनवून झालेलं होतं. तर आज थोडीशी आता रविवार होता म्हटल्यानंतर वेळ होता, मग इस्त्री पण करायची होती आणि साडीला 2-3 साड्यांना फॉल लावायचे आहेत म्हटल्यानंतर मग फॉल धुवून घेतले ते सकाळी, तर मग ते पण इस्त्री करून घेतले. आता शेजारच्या काकू आलेल्या होत्या, पण व्हिडिओ चालू आहे म्हटल्यानंतर त्या आत आल्या नाहीत, तर तिथूनच बोलत होत्या.
तर मग मी इस्त्री पण आवरून घेतली. आता यांचं पण शर्ट होतं बरंचसंच इस्त्री करायचं, आज चारच करून घेतले. नंतर फॉल पण लावायचेत म्हटल्यानंतर म्हटलं चार तरी करून ठेवले तर नंतर मग 4 दिवस हे नसते आपल्याला टेन्शन नसते. तर मग इस्त्री पण आवरून घेतली. आणि आता थोडासा कसं होतं, सकाळचं ऊन पडते आणि दुपारपासून पाऊस चालू होते आणि गरमी पण आहे इकडे, थंडी वगैरे काही पडत नाही केरळमध्ये. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये कशी थंडी असते तशी इकडे थंडी नसतेच. म्हणजे आम्ही राहतो त्या भागामध्ये तर थंडी अजिबात जाणवत नाही. दुपारचं तर जास्त गरम होते आणि आभाळ आल्यानंतर तर जास्तच गरम. आणि आता मोठं पाऊस चालू आहेत, कारण आता परतीचा पाऊस आहे म्हटल्यानंतर ना जायच्या वेळी पाऊस असं मोठा पाऊस पडतोच. तर एवढी कपडे माझी आज इस्त्री करून झाली होती. तर मग थोडंसं म्हणलं अंगणामध्ये पण झाडून घेतलं होतं, थोडंसं गवत पण काढून घ्यावं म्हणलं, कारण सारखा पाऊस आहे त्यामुळं गवत जास्त वाढलेलं होतं. तर रोडवरचं तेवढंच काढून झालेलं होतं, बाकीचं मग नाही झालं. 5 वाजले होते म्हटल्यानंतर नंतर बस केलं. तर ते आणि आता कसं पानगळती पण होते झाडांची, त्यामुळं जास्त कचरा होतो आहे अंगणामध्ये. आणि हे अशी झाडं असल्यामुळं मग सकाळ संध्याकाळ जरी झाडलं तरी पण परत आणखी कचरा झालेलाच आहे असं होते. तर मग अंगण पण स्वच्छ करून घेतलं. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.